बाई पागल झालाय का बाई?
एकविरा माते की आई माऊलीचा.
हमें ये सारे तारे टिमटिमाए या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे, खुद सोचे।
ते अरे सगळं उचल, अरे उचल अजून, ए उचल, तो मोठा पाकिट उचल. अरे वा वा वा, गुड गुड. अरे सोडू नको, सोडू नको.
हो,
तर चला येतो आम्ही. सो हॅलो गाईज, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? तर आज सकाळ सकाळी लवकर उठलोय आम्ही सर्वजण, साडेसहा वाजलेत ना. आम्ही निघालेलो आहोत एकवीरा आईच्या दर्शनाला. तर तुम्हाला काय तेवढं काय सांगायची गरज नाही, तुम्हाला थंबनेल बघून सर्व समजलं असेल. तर आता बघू शकता अक्षित आहे, मी आहे, स्वप्नील दादा आहे, आयुष आहे, प्रथम आहे आणि अमित आणि एक आमचा शूटर येतोय जतीन. तर चला गाईज, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं. तर पहिला तर आम्ही जाऊ कुठेतरी आणि पहिला नाश्ता करू. आमचे स्पॉन्सर दाते बघू शकता आजचे स्वप्नील नाईक.
शोधू कुठर धावू कसर.
गाईज, आता आम्ही पेट्रोल टाकायला थांबलेलो आहोत. पेट्रोल म्हणजे डिझेल. तर बघू शकता दोन हजार टाकीत घेतले सगळे शेट आहे मागं. आम्हाला काही खर्च करायची गरज नाही गाईज, पण असं वाटेल तुम्हाला तसं काही नाही, सगळ्यावर खर्च केले. बघू शकता अक्षय शेटला पण आणि स्वप्नील शेट पण आता सध्या आपल्याला नाश्ता खावणार आहे, तिथपर्यंत त्याची वावा करायला लागेल. काही नाही गाईज, आपण त्याला मानपान देत असतो जसा बाहेरनं देतात तसा. गाईज बघू शकता तुम्ही स्वप्नील शेट कडून यांच्याकडून नाश्ता. तर सगळ्यांची इच्छा होती की इडल्या खावची, तर भेटले ना आम्हाला सकाळ सकाळी इडल्या. बघू शकता तुम्ही इथं.
फुटबॉल हो, फुटबॉलला
आता आम्ही इथे मानकोलीला आहे, तर नाश्ता करतो फटाफट आणि जातो गाईज. ना प्रथम शेट यांना बघू शकता तुम्ही. हो
अरे आपण आता सध्या फुटबॉल वरती थांबलेलो आहे गाईज.
<laughs> नाही गाईज, आम्ही फुटबॉलला पण थांबणार आहोत, पण सध्या आता जरा पेटपूजा करून घेतो. नेट माहित नाही आम्हाला. तर आता सो गाईज आता आम्ही नाश्ता वगैरे करून निघालेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही सगळेजण आता तंदुरुस्त झाले आहेत. मस्त आहे की दोन दोन प्लेट इडल्या खाल्ल्या आम्ही, मेंदू वडा पण दालवडा सगळं खाल्ले. स्पॉन्सर जाते आमचे होते स्वप्नील नाईक.
मोठी गेम केले.
मोठी गेम केले ते जाऊन दे आता, तसं असते दरवर्षी दर्याला आमचा कुठे ना कुठं असते, काही गेम बिम नाही. तर चला गाईज, आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. कंटिन्यू राहा तुम्ही, या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. आम्ही भरपूर सारी पोरं आहेत, आम्ही आहोत आणि एक आमची गाडी पुढे गेलेली आहे. त्याच्यात देवेश, पियुष, जय, प्रणीत आणि यश दादा हे पाच जण आहेत आणि आम्ही सात जण आहोत. तर टोटल भरपूर सारे जण आहेत. तर तुम्ही गाईज बघू शकता. तर चला गाईज, चला.
आता नुसता सोप्यादा असून ते माझा कपडा दाखव, मागच्या कपडा दाखव.
हा, वा रे वा, लय चालाक रे.
आ, तर काही आता आम्ही फुटबॉलला उतरलो, बघू आता कसं काय, काहीतरी खाऊ, मॅकडीला जाऊ नाही तर काहीतरी जाऊ. नाही ना, नॉनव्हेज नाही खायचं आम्हाला, उपवास आहे नऊ दिवस. तर गाईज बघू शकता भरपूर गर्दी आहे. आणि हे पहिला दर्शन घ्यायला जाय. तुम्ही कुठे चाललेत पहिला? मॅकडीला का? ठीक आहे, चालले शेठ लोक चालले का हे स्टारबक्स. चला काय बघूया कसं काय. आम्ही याला आयुषला पुढं पाठवले हा काय. आयुष जे आपल्याला सगळ्यांना काय आलेले आहेत आपल्या कॉफ्या, पटापट पिऊ ना निघू आता, कारण की जाम उशीर झालेला आहे. अं, जाम गर्दी आहे. पोरा मेसेज केले का जाम गर्दी आहे. आता बघू कसा काय निघल्या होता. तिकडे गेल्यावर एक आपला माणूस आहे, त्यांनी फोन उचलला तर बरा, नाहीतर मग वाटतं आपल्या लाईनीला लागावं लागेल. तर चला घेऊ दे कॉफी, पी जाऊ ना कपकन निघ जाऊ. आलेले आहेत कॉफी, बघू शकता तुम्ही गाईज, एकदम कडची कडी.
कडच्या गडी.
Jatin zero triple three, Yash three six three zero, Ayush zero three zero three. तर चला गाईज पिताव ना निघताव. पण मॅगडीला बसलेत. अक्षितला उपवास होता आज.
अक्षित तवाच उठले, मी कधी करतो ना अक्षित उठला कसं याच्यावाला.
कला
अक्षित टाकत नाही आले उपवास म्हणजे.
हा का?
तुम्ही म्हणजे नॉनव्हेज खाल्ला.
तर गाईज तर गाईज आता नुसतं फोनावर फोन येतात, मेसेज करता पोरा जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
गाडी नाही ना हवेला लागले नाही, बाहेर निघलं नाही.
आम्ही फक्त स्टोरी टाकली आहे एक्सप्रेसची, तर त्यांना वाटते का आम्ही आले आहोत आता सांगते जाम गर्दी आहे असं तसा.
मुख्याच रात्री तीनला असते.
तुम्ही रातच्या होता आता
हे आधीच सांगला आता पक्का टाइम लागेल, तर काही नाही, आपण बघू आता तिकडे गेल्यावर आपला माणूस आहे त्यांनी फोन उचलायला पाहिजे फक्त, लगे आपण कामच पीठ.
नवरात्री चालूच असते चोवीस घंटे.
आयुष कसं वाटते तुला?
व्ही I P दर्शन.
एकदम व्ही I P दर्शन, एकदम टेन्शन नाही घ्यायचं, तसं काय नाही. लाईनीला लागला तरी ला- राहायला लागला तरी चालेल, तरी आम्ही करू.
लाईनीला मजा, लाईनीला मजा.
अक्षित सांगते लाईनीला मजा, तर लाईनीला पण रेव मग जर तसा झाला तर आमचा टाइम पण वाचेल.
पण दर्शन घेऊ.
मामाला आले की कंचा तो
कारली फुल लोणावळ्यात.
नाही फुलाचा बगीचा.
अरे फुला के पाकली पण बघायला भेटणार नाही आता. चल मुख्याचं निघल्यानंतर तीन घंटे होलं त्या जागा होत.
काहीच अरे पण मुख्य यांच्या ना आपल्या बात वेगळी आहे.
हम्म
हम्म हम्म
ते कोली ना आपण आगरी.
आ यू
हम्म हम्म.
तर चला गाईज, ई उ ई उ चालतच राहील, भेटूया पुढे. वाघ उतरलेला आहे बघा, साईडच देत नाही कधीपासून तो बघा. पॉवर ऑफ स्वप्नील नाही,
हा बोला.
डायरेक्ट उतरला. घेते का नाही साईडला? आता बघू कशी साईड देते का नाही तो. तर आता साईड दिली नाही तर आता चापट्या घाल डायरेक्ट, असं मला वाटते. हा घेतली, घेते घेते, आलो आलो घेते साईडला. तर गाईज बघू शकता आता आम्ही पोचलेलो आहोत.
शरद पवारला नको जाऊ.
शरद पवारला नको का? आपल्याला नाही माहित ना शरद पवार.
अजित पवारला पण नको.
ठीक आहे ठीक आहे चालेल. गाईज बघू शकता तुम्ही आता आम्ही पोचलोय.
अजित पवारला चुकून पण जाऊ नको.
आता इकडनं केवढा केवढा लांब जातोय बघू आम्ही अजून.
हे अण्णाला घ्या, अण्णा, दीपक अण्णा.
हा हा, guys, दीपक अण्णा दाखवतो तुम्हाला.
अरे दीपक अण्णा, दीपक अण्णा घे.
हे बघा दीपक अण्णा, याचं नाव सांगितलं तेव्हा आम्हाला सोडला दीपक अण्णा. साहेब धन्यवाद, तुमच्या नावामुळे आम्हाला सोडला. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी. आता पक्के लांब गाडी लिवले, बघू एकदा. आम्ही तिघ जण आहोत ना, ते चौघ जण इकडं इथं आहेत बघा. काय नाही आता बघू केवढा टाइम लागते आम्हाला. चला तर गाईज आता आम्ही पोचलोय पायथ्याजवळ, म्हणजे थोडा लांब आहे. बघू आता सगळा घाम बिम सगळा निघले, थोडासाच चालले होता. आता वरती चढल्यावर कसा होते अवतार काही सांगता येत नाही. बघा अक्षितला बघा, अक्षित मना उचलणार आहे. आणि यो भाऊ पण दर्शन झालं आपलं आता पायथ्याशी.
काय
तर आता आपण डायरेक्ट कंच्या जायचं आता इथल्या जायचं का तिथल्या जायचं?
समोरून
समोरूनच. तर समोरूनच बोलतो बघा आता जेवढा होईल तेवढा होईल टाईम.
आल्यावर तर चांगला,
बघू आता कसा काय केवढा टाईम लागते.
नाहीतर बघू पोचल्यावर कसं काय.
हम्म. इकडे जतीन आहे आणि अजून येतो दुसरी जण, ते त्यावेळी लेट आलं, मागं आलं. माझ्या जोडीला असतं तर लवकर आलं असतं. जाऊ दे.
शिर्डीला मी तुला जोरीला नेतो.
हां काय ना काय सगळं असते चालते. चला भेटू पुढे.
मित्र परिवार घेऊन जाई कारल्याला, मंगळवारी तो एकवीरेला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ऐसा मै हाय तो भला, त्याला कुलदैवत खंडोबा.
या तुम्ही
तर गाईज आता आम्ही आता चाललो दर्शनाला.
येताना दर्शन झालेलं आशीर्वाद पहिला देवीचा आशीर्वाद, नंतर
लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, चैनल को
आता बोल, आता बोला, आता
तुझा.
हाय गाइस, हम आए एकवीरा, चैनल को लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो,
बोला.
पहिला देवीचं दर्शन.
और आगे बढ़ो.
आगे बढ़ो.
हाँ चलो, thank you.
बाबा या तू मधीन बसले बाई.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा.
तिकडे राहते ना बाई.
थांब एक मिनिट. ब्लॉग जेवता, ब्लॉग जेवता.
पागल झालाय का?
बाई हा काय प्रकार?
पागल झालाय का?
पागल झालाय, पागल झालाय का? झालाय का?
तर चला येतो आम्ही, येतो एकदा असा पोकर तो
गोली का धोका बुकी के हर के काय ते
S Q R Q Z Q. हा तर गाईस अर्धा आता पार्किंगच्या इथे पोहोचू आम्ही. पार्किंग
बघा आज एकविराला आले देऊन जावा चला देवा.
बाई येताना येताना नक्की येताना नक्की.
असं नसतं
आता पहिलं आम्हाला दर्शन तर करू द्या.
आता दर्शन हाय का?
तो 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 इथं डायलॉग मारा ना बाई.
बाई पागल झालाय का? बाई काय प्रकार? बाई पागल झालाय का?
काय प्रकार आहे असं?
बाई हिला बघा हाय. चला काय, सॉरी सॉरी, बाय बाय बाबा बाबा.
येताना भेटू.
गाईज विचित्र काम या.
दहा हजार रुपये दोनशे रुपये सुट्ट्याची व्हायला लागतील.
बाई गाईज जाम मजा येते. बघू शकता ज्यूस पिवायला थांबल्या, सगळ्या घेतला ना, मलाच नाही भेटला. जाम खराब गर्दी आहे इकडे बघा, इथल्याच गर्दी इथल्याच थांबवले सगळ्यांना.
हा सगळं जाता जाता
आता बघू कसा काय कसा कंच्या तरी जाताव. जाम डेंजर गरम गरम बी होते ना, जाम गर्दी पण आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि इकडे आम्ही बघू शकता केवढे उन्हात आहोत, तडपतोय.
आया कवरा डोंगरा
इथल्या परलो वाटे एक बी हड्डी येणार नाही. हे बघा चिक्कल सगळा संपला. मग मग गाईज आमचा फोटो लावा. सो गाईज फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही, बघू शकता तुम्ही इकडे.
एकविरा माते की
जय आये आये
किती बरं वाटलं.
नाही आलो आम्ही, नाही आलो.
अजून आहे एक तास बाकी.
कुठं
चला या वरती या.
वरतीच चाललोय. तो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय. बघू शकता भरपूर गर्दी आहे,
फिट गर्दी बेकार
एकदम बेकार गर्दी.
बेकार गर्दी आहे. मला वाटतं यांचे मित्र बनायला लागेल, नाही तर इथे उडी टाकायला लागेल.
नाही इथे नेटवर्क पण नाही आहे. आम्ही ज्याच्या भरोसा म्हणतो त्याला फोन बी लागणार नाही. नो सिम. पहिले आले नेटवर्क. थांबा गाईज बघू फोन लावू. झेला काम तर बरा.
फोनच नाही लागत आहे.
फोन नाही लागत फोन नाही, डायरेक्ट फोन डायरेक्ट फोन काढ होते. आता कसा करायचा ते काहीच समजत नाही.
नाही दोनशे दोनशे द्या द्यावा लागतील.
हा देऊ ना. गाईज जाम थांबायला लागला आम्हाला, पण काही नाही, दर्शन भेटेल आता लगेच. औरा थांबलो, एक घंटा थांबलो का आपण? एक घंटा थांबलो आम्ही तिथं वाट बघत, पण आला माणूस.
ए जतीन
लाईनी लागलो तर दर्शन होला चांगला, पण काही नाही, थांबलो आम्ही. झाला सगळा. एकविरा माते की आई माऊलीचा. बघू शकता गाईज, आता जाम गर्दी आहे, सगळी गर पक्की जाम गर्दी आहे. बघा, चालायला जागा नाही मुख दर्शनासाठी पण. बघा गाईज, आता फोटो बिटो काढून झाले, दर्शन वगैरे झाला आमचा एकदम चांगल्या पद्धतीने. आता बघू शकता फोटो काढायला केवढी गर्दी आहे इकडं सगळीकडं, बघू शकता तुम्ही. स्वप्नील भाईला आमचे फोटोग्राफर ठेवले इथं, बघू शकता. अफाट गर्दी आहे एकदम अफाट. येईल ना भाऊ, बघू शकता तुम्ही याला, आपला गुंदवलीचा पार्टनर. हस ना जरा, असं एकदम काते कातील मध्ये हस ना, स्माईल एकदम हस ना जरा, हस ना, हस ना, हस होऊन दे ना जरा, चार पाच या कडची कडक एकदम हस ना जरा, जरा जरासा कवा झाले.
कवा आले? नको ते कातील नको. नको नको, पोरी पोरी पिदावतील. नको दे. कवा आले?
तर गाईज आता चाललो, आता खाली चाललो दर्शन करून. बघू आता जाम डेंजर रोड आहे.
लय डेंजर होत आहे.
डेंजर म्हणजे पाय सरकला तर पडशील नाही मग.
डायरेक्ट कोमान भेटणार बी नाही आता.
ओमान तो बघा इथला डायरेक्ट खाली जाऊ, जाम बेकार.
आता मी भेटणार कोणी.
गाइस, खतरों के खिलाड़ी है.
खतरो के खिलाडी.
बघा ए, तिकडे तिकडे बघ. ते बघ, ते बघ, ते बघ.
तिकडे बघा, तिकडे बघा काही
गाइस, हम ट्रैकिंग कर रहे हैं अभी.
चला चला, आता आम्हाला पण येऊ दे.
सगळा संपला.
सगळं संपला म्हणजे लय बेकार.
आईच्या दर्शनासाठी आलेलो, ट्रॅकिंग करत.
पर परला ना कोणी भेटणार बी नाही आता.
हम्म दर्शन वगैरे झाला आता आमचा.
आता ट्रॅकिंग करत उतरतोय.
आता आम्ही चाललोय घरी. घरी नाही चाललो आम्ही, खाली चाललोय.
का का रिप्लॉ
तर बघू शकता तुम्ही, पाहू शकता
थांब थांब, लेडीज लावून.
हा, हे आपण सांगतो.
खूपच गर्दी. काही आता दर्शन वगैरे झालंय ना, आता आम्ही जाम थकले आहोत. जाम डेंजर वाले बघू शकता तुम्ही सगळ्यांची अवतार कशी होले.
टिश्यू पेपर
टिश्यू पेपर अक्षितने मागे घेतला सगळं.
याची टिश्यू पेपर दे.
तर बघू शकता आता सगळा तर दर्शन झाले. आता बघू पुढचं.
आता सगळं संपले.
सगळं संपले आता, सगळं संपले. आता बघू पुढे कसा काय जेवणाची काय व्यवस्था. चांगला हॉटेल भेटला तर आम्ही चांगल्या हॉटेलमध्ये जेवू चांगल्या आणि चांगला चांगला.
चांगला चांगला तुम्ही पैसे पाठवा. पैसे येऊ दे.
आणि गाईज आपले वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर्वांचा. असंच प्रेम राहू द्या आणि लवकरात लवकर तुम्हाला बाईक पोरांना रोज फिरायला.
दहा हजार दहा हजार करून टाका गाईज तुम्ही आता लवकर लवकर फॉलो सबस्क्राईब करून टाका.
पन्नास टक्के बोली होले पहिले पन्नास टक्के. चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
यश म्हात्रे छत्तीस छत्तीस म्हात्रे.
एस पी आर को झेड क्यू गुडियात
चाकू
काय तो डायलॉग होता का माझ्या प्रे बेबीला करत होतो मिस टाय टाय पीस.
विसरलो.
मोजिटो ना चॉकलेटा बिकलेट आणि टेस्ट केली. आता यो इमली खायला आले, बघू का.
बघा कसा बघतोय, बघा कसा. दिले दिले घेतले. गाईज बघू आता काय आवडतंय. ठीक आहे तुझ्याशी, तुला तुला कसं वाटला?
नाही तेवढा का खास नाही. इकडे इमली बघूया, इमली आपण.
हम्म फुकट सगळा खाते नाही. इमली बघूया संख्या, बघूया काय.
काय चांगलं आहे,
मसाला जाम तिखट ओट जलतान.
स्पायसी आहे ना, मस्त आहे.
बघू चलतो काय येऊ काय बघूया.
आलो आलो.
नाश्ता करायचा होता पण यावेळी इथं अशी दुरून घेतले ना, प्रत्येकाचे काउंटरवर जाताना खाताना मला वाटते नाश्ता करायची गरज नाही आता. आम्ही बी पका दोन दोन वेळा खाली सगळा. आता मोजुडी पिवल जाता जरा त्या मीठ तो स्पायसी होता ना, तो जलतान मस्त. स्ट्रॉबेरी बघ आता आम्ही टेस्ट करत घेतले, बघू कसं लागते का. फुकटचा आहे तर काय बोलू शकत नाही, चांगलाच लागतो. कसं लागतंय?
ठीकठाक आहे गाईज, चांगलं आहे. तुम्ही पण विजिट करा मॅप्रो मध्ये, लोणावळा मॅप्रो मध्ये.
ज्या चांगल्या चांगल्या सुविधा आहेत, मस्त खाणा खाणा असतो, खा तुम्ही आमच्यासारखे मस्त, विकत पण घ्या, आम्ही पण घेऊ मस्त एकदम टेस्टी एकदम. सो गाईज हा चॉकलेट खाल्ल्यावरती ना बुद्धी येते, कारण की याच्या आतमध्ये बदाम आहे. तुम्ही बघितलं असेल केवढा काय काय खाल्लाय आम्ही, तुम्ही पण येऊन खाऊ शकता असा. तर चला गाईज भेटू थोड्या वेळात आता. हे बघा, हे बघा पिलागल्याने बघा, हे बघा, हे बघा.
गाईज आम्ही घेतला.
हम्म, घेतले काय त्यांनी. नाही मोठी पाकिट आहे. किती रुपये भरलेत बघ बाईनी, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यांना आता फायदा आहे का तोटा आहे काही समज नाही.
एकशे सतराचा पाकिट आहे ना, बावीस चॉकलेट
त्यांचे मम्मी पप्पा बघू शकता तुम्ही. जाम खुश आहे. तुम्हाला काय वाटते तुमचा पोरगा किती चॉकलेट आणेल?
मायनस मध्ये जाईल.
हा?
सुपरमॅन सुपरमॅन दाखव.
आणि इसके साथ सुपरमॅन जा रहा है अभी. बाबू बाबू उचलला फेक आमच्या जवळ.
आमच्या अंगावर चॉकलेट आहे.
उठा बाबू, मम्मी वाट बघते. अरे सगळं उचल, अरे उचल अजून, ए उचल, तो मोठा पाकिट उचल. अरे वा वा वा, गुड गुड. अरे सोडू नको, सोडू नको. अरे सॉरी, नाही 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 नाही, double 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 double. अरे तो जे ना, अरे मोठा पाकिट जे, अरे मोठा बडावाला ले वाय. काय नाही, काय वाटतं आता तुमच्या आता?
चाळीस, एकशे चाळीस मायनस.
एकशे चाळीस पण ती तीस चॉकलेट आपण नाही टोटल. तर आता गाईज गाईज
रंग बिखराओ, चलो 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 नए ख्वाब।
कडक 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 कडक
तारे तारे बम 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 बोले, बम चिक बोले, बम चिक डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज
कडक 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 कडक.
भिगो के ये बुद्धू बनाए हमें ये सारे तारे टिमटिमाए, या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे। खुद के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
हेच बघू शकता, स्वप्नील नाईकनी पण एक चांगला खेळ केल्याबद्दल दिले छोटे मोठे पैसे कानवना, थोडीशी मदत केली आम्ही पण, काहीतरी कळा दिसली आम्हाला.
तर गाईज जाम खतरनाक भांगरी होत्या, त्या घेतल्या नाही आम्ही भांगरी.
एवढा भारी आहे तरी पण
याला कवा आणणार नाही झालेला.
अरे तो पण सांगतो बा.
आमचीच काल नाही चुकी होली. सप्याला बरं जेव, सप्याला जेव, आमचीच चुकी होली.
मी आता पण चला.
गाईज बघा, जर कोणाला जर ना जीव द्यायचा असेल तर बिंदास इथल्या उड्या मारा, पण असा करू नका गाईज, कारण कशाला जीव देता तुम्ही? पोरीच्या पोरीने धोका दिला असेल तर ठीक आहे, जीव देना.
जगून तरी का करणार माणूस.
हो ना माणूस, बाईने दोन धोकं खाल्यान. <laughs> गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत मंकी पॉइंट. मंकी पॉइंटच नाही हा?
हो मंकी पॉइंट अकरा पॉईंट.
मंकी आम्हाला दिसतच नाही, कोठे आहे मंकी?
आता काय
चढायला गेले. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे तिथे. बघू शकता वॉटरफॉल, तिकडे तिकडे दाखव वॉटरफॉल, दाखव वॉटरफॉल,
झूम कर झूम कर झूम कर.
वॉटरफॉल. आम्ही जाऊ तिकडे, जाऊ शंभर टक्के जाऊ कधीतरी, पण आमची इच्छा होती आता ते फुला फुला, हे बघा अशी फुला, कारवीची फुला, पण काय कारवीची फुला नाही भेटली का कसलीच नाही. ही आपल्या इकडे कावकावला लुतान ती फुला तोरणाना ना बाई.
कारवी फ्लावर
तो एक तो मम्मीशी अजूनपर्यंत बोलते, त्यांचा अक्षित काय जेवायला सांगलेला ना. यो एक पोरीशी बोलते, यो खालती बसले यो यो
अशी
बोल आता बोल.
आशिक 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 गाईज तो आयुष. बाकी काय नाही, आता आमचा ब्लॉग मला वाटतं एंड करायची वेळ इथेच आलेली आहे. आणि आता आम्ही इथे थांबलो, जरासा असा आराम केला, जरा बसलो, बरं वाटलं जरा. आता बघू शकता क्लायमेट एकदम क्लास झालेला आहे, एकदम कडची कडक. तर गाईज आपल्याला इंस्टाला जाऊन फॉलो करा, Yash Mhatre three six three zero.
Like करा, कमेंट करा.
प्रथम नाईक पाच हजार गाईज. हा गाईज तुझी आयडी सांग.
लाईक कमेंट करा.
गाईज याची आयडी लाईक कमेंट करा आहे. तर चलो गाइज, सो अभी इधर से हम निकल जाते हैं क्योंकि अंधार हो रहा है, अंधार हो रहा है तो हमें अभी निकलना पड़ेगा, हमारे घर जाना पड़ेगा. तो देखते हैं अभी कैसा क्या है, इनका फोटोशूट अभी तक खत्म नहीं हो रहा है गाइज. तो चलो गाइज, पापड बघ कसं लोलोलाय नवी.
दमलोय दमलोय.
हम्म दमले तुझे उपट्या घालणार हो मी, जर टेस्ट नसली ना उपट्या घालणार घालणार हो.
सप्या बाईने आणले.
हा
हा ना, फेल जाईल असा होऊ शकत नाही, समजला?
ही बात सो.
म्हणजे बोला दिला नाही.
जेवण आलेलं आहे आमचा, बघू शकता इथं.
जायला या प्लेटी याच्या होत्या त्यावेळी त्यावेळी निंबू निंबू ठेवलं माझं तर माझ्या.
इकडं आहे ना, इकडे.
आणि गाईज माझा ब्लॉग इथेच एंड करतो. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर सारा शेअर करा.
पुढच्या ट्रिपला या आमच्या ट्रिपला येण्यासाठी आमच्यासाठी लिंक बायोमध्ये आहे का?
हा तर बघा कसं बघता सगळे जण बघा.
वन साइड हे काही होणार नाही.
तर चला गाईज जेवण करतो आणि जातो. चला गुड गुड बाय बाय.